पक्षासोबत एकनिष्ठ राहण्याचे फळ अजित पाटील कव्हेकर यांना मिळाले असून लातूर शहर जिल्हाध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आली आहे. लातूर शहर जिल्हाध्यक्षपदी अजित पाटील कव्हेकर यांची निवड झाल्याने सर्वात तरुण जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांना बहुमान मिळाला आहे. अमेरिकेमधून MBA आणि IBHR सारख्या दोन उच्च पदव्या घेऊन लातूरच्या शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात अजित पाटील कव्हेकर यांनी कार्य केले. 2017 साली भाजपा युवा मोर्चा शहर जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांची निवड करण्यात आली आणि त्याच वर्षी लातूर महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून त्यांनी राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. लातूर शहर महानगरपालिकेत काम करत असताना अजित पाटील कव्हेकर यांनी लातूरकरांच्या मूलभूत समस्यांना वाचा फोडत त्यांना न्याय मिळवून देण्याचे काम केले. यामुळे लातूरकरांचा विश्वास त्यांनी संपादन केला. लातूरकरांच्या समस्यांचे निराकरण होऊन त्यांना मूलभूत सुखसुविधा मिळाव्यात यासाठी प्रस्थापित राजकारण्यांना अंगावर घेणारा तरुण म्हणून अजित पाटील कव्हेकर यांची अल्पावधीतच ओळख निर्माण झाली. लातूर शहरातील कचरा, नालेसफाई, पिवळे पाणी याबाबत त्यांनी वेळोवेळी आवाज उठवला. एवढ्यावरच न थांबता त्यांनी अन्नत्याग आंदोलन केले. नुकताच विभागीय क्रीडा संकुलासाठी देखील त्यांनी मोठा लढा उभारला आहे. यासोबतच JSPM शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष म्हणून काम करताना त्यांनी विविध शैक्षणिक उपक्रम राबवत विद्यार्थ्यांना शैक्षणिक सवलती जाहीर केल्या आहेत. मुलींना मोफत शिक्षण देण्याची सुरुवात देखील त्यांनी आपल्या संस्थेतून केली आहे. माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्षा प्रतिभाताई पाटील कव्हेकर यांच्या राजकारणाचा समृद्ध वारसा मिळालेले अजित पाटील कव्हेकर यांनी लातूरच्या राजकारणात आपल्या कार्यकर्तृत्वाने एक वेगळाच ठसा निर्माण केला आहे. भाजपातील सर्व गटतट एकत्र करत संघटन मजबूत करून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपाला यश मिळवून देण्याची तारेवरची कसरत युवा शहर जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर यांना करावी लागणार आहे. आतापर्यंतची त्यांची कार्यशैली पाहता अजित पाटील कव्हेकर हे पक्षाने दिलेल्या संधीचे सोने करतील असा विश्वास भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व्यक्त करतात.